हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. माझा घसा भरपूर बसलेला आहे. रात्री मला बरं पण नव्हतं वाटत. आता गोळ्या खाल्लेल्या आहेत आणि आता थोडासा आराम करते. त्याच्या अगोदर म्हटलं की व्हिडिओ आपला पूर्ण करावा आणि त्यानंतर मग आराम करावा. तर काल होतं परवा दिवशी, कालच्या व्हिडिओमध्ये टाक सांगितलं होतं की माझं उद्यापन आहे. तर उद्यापनाचा अर्धाच व्हिडिओ मी शूट केला होता, अर्धा केलाच नाही मुद्दामून, कारण काल रुपालीला फोन केला होता आणि काल उद्यापन असल्यामुळं मी पोरींना पण यायला सांगितलं होतं आईंना, पण व्हिडिओच्या एडिटिंगच्या नादामध्ये त्यांना सांगायचं राहिलंच पोरींना घेऊन या म्हणून. तर प्रिशा घरीच होती आणि प्रांजल स्कूलमध्ये. तर मग नंतर जेव्हा रुपालीला फोन केला तर तेव्हा मग तिला पण सांगितलं की उद्यापन आहे, तू पण या हळदी कुंकाला आणि पोरींना पण घेऊन ये, कारण पोरींना मी सवासणी घालत असते. कुवारी पोरी छोटे छोटे असतात, त्यांना सवासणी घालायच्या असतात. त्याच्यामुळं बाकीच्या सात सवासणी घातल्या रात्री, आमच्या बिल्डिंगमधल्या काही आणि प्रिशा आणि प्रांजल. तर तुम्ही म्हणाल आता तेच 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 का सांगताय, फोन केला, हे झालं ते झालं. तर अर्धवट व्हिडिओ होता कालचा की फोन केला आणि त्यानंतर बोललो वगैरे आम्ही. तर जेव्हा मी तिला म्हटलं की आता स हे आहे उद्यापन आहे य, तर तेव्हा ती हा म्हटली होती, हो येईल म्हणून. आणि त्यानंतर मग परत मी वाट बघत होते की आता सगळेजण येतील, सगळ्यांचा स्वयंपाक वगैरे मी ठरवलं होतं सगळ्यांचा स्वयंपाक वगैरे करायचं. त्यानंतर फोन करणं झालं. तर संध्याकाळ झाली, सगळं पूजा वगैरे मांडली वगैरे, सगळं स्वयंपाक वगैरे होत आलेला, शेवटचं फक्त भजे काढायचं राहिलं होतं. मग रुपालीचा फोन आला की, म्हणजे आईसारखं तिला फोन करत होते की तू येणार आहे ना, काय झालं, येणार आहे ना, काय झालं, येतेस आहे ना. तर ती म्हणायची हा येते, पण तिच्या मनात असं की लोकांना असं वाटेल की आता डायरेक्ट आम्ही आलो एकत्र, काल तर भांडणं चालले होते सकाळपर्यंत एकदम, तर अचानकच जर एकत्र आलो तर मग कुठेतरी असं वाटेल लोकांना बघणाऱ्यांना की अरे हे नाटकच करत होतं परत एकदा, कारण आम्ही सगळे व्हिडिओ शूट करणार आणि तिला माहीत होतं की ताई पण व्हिडिओ शूट करते ना आलेल्या पण, तर त्याच्यामुळं तिचं असं होतं की सगळ्यांना वाटेल की नाही का हे मुद्दामच करत होते. तर तुम्हाला माहिती आहे मुद्दाम हे नव्हतं, लाईव्ह वगैरे घेतले होते, त्यामध्ये सगळे इन्व्हॉल्व झाले होते. आणि मला असं वाटतं, माझं म्हणणं असं की आपल्याला माहीत आहे ना मुद्दाम नाही आहे म्हणून, तर आपण आपलं रिलेशन कसं ठेवायचं हे आपण दुसऱ्यांना सांगून दुसऱ्यांच्या विचारांवर का चालायचं. लोकं म्हणतील आता उडी घे, मग उडी घ्यायची का, लोकं म्हणतील जीव दे, जीव द्यायचा का, काही काही म्हणणारे पण आहेत. पण आपण आपलं ठरवायचं की आपल्याला काय करायचं आहे. आपण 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 त्यांना विचारून भांडणं केली होती का लोकांना विचारून? मग त्यांना विचारून आपण एकत्र यायचं का? भरपूर लोक म्हणतात पण की तुम्ही हे असं करायला पाहिजे, ते तसं करायला पाहिजे, तू मोठी आहे, तू माघार नाही घ्यायला पाहिजे. काही लोक म्हणतात तू मोठी आहे, तू समजून घे. काही लोक म्हणतात मग त्यांच्यावरच आपण नाही ना कराय, आपल्याला जे वाटतं ते आपण करायचं, आपल्याला जे सह बरोबर वाटतं तेच आपण करायचं. आणि हे पहिल्यापासून माझं आहे की जे आपल्याला खरं वाटतं, जे आपल्याला व्यवस्थित आणि बरोबर वाटतं तेच आपण करायचं. तर तिला पण मी तेच सांगितलं होतं की लोकांच्या म्हणण्यावरनं आपण कसं काय चालणार ना, आपला आपला निर्णय, आपण आपला निर्णय घ्यायचा, आपल्याला जे बरोबर आहे तेव्हा ते घ्यायचं. पण तरी पण म्हणजे तिचं असं चाललं होतं की सगळ्यांना असं वाटेल. तर म्हटलं ठीक आहे, सगळ्यांना नको सांगायला, आपण व्हिडिओ नको काढायला, ये मग. मग आली आणि आली होती संध्याकाळी, भजे वगैरे मी त क करत होते. आणि इथपर्यंत म्हणजे मी सांगितलं होतं की तिला मी फोन केला होता, त्यानंतर पुढचं मी सांगितलं नव्हतं. तर आता मी सांगते, पार संध्याकाळी साडेआठ वाजता, हा आठ वाजले होते. आणि आठ वाजता मग तिला असं वाटत होतं की येऊ का नको, कसं वाटेल यायला. आल्यानंतर मला बोलली की मला असं वाटत होतं की कसं येऊ, मी एवढं हे केले, ते बोलले, मग आता स आता लगेचच जायचं कसं वाटेल. मी म्हटलं काय वाटणार आहे, आपण काय दुसऱ्याच्या घरी चाललो आहे का, आपल्याला कसं तरी वाटायला, आपण एवढे भांडणं करतो ना, तर त्यांच्या घरी जाऊन आपण कसं हे करायचं. दुसऱ्यांच्या घरी वाटू शकतं, पण आपल्या आपल्याच घरी असं मनात पण आणू नये की हे यांना असं वाटलं असेल, तसं वाटलं असेल, वाट कसं वाटेल म्हणजे आपण चाललो आहे असं तसं. तर मग त्यानंतर मग तिला सांगितलं मी तसं आणि मग ती आली. मग म्हटलं ठीक आहे, मी पण नाही काढत व्हिडिओ, मी तेवढा पुरताच काढला होता जोपर्यंत मी बाकीचं स्वयंपाकाचं करत होते तेवढा. जेव ज्यानंतर ती आली त्यानंतर मग मी व्हिडिओ नाही काढला. आली, माझं पण इकडं चाललं होतं की ती येते का नाही, कारण तिचं म्हणणं असं की लोकं काय म्हणतील, सगळे म्हणतील की ह्यांनी मुद्दाम केलं. आणि माझं म्हणणं असं की आता मी एवढं बोलवलं तर यायला पाहिजे तिने असं. तर आली ती आणि आल्या आल्या मला माहीत होतं ती, तिचा स्वभाव मला माहीत आहे, माझा स्वभाव तिला माहीत आहे. आल्या आल्या ती गळ्यात पडून रडणार आणि तिने तेच केलं, आल्या आल्या माझ्या गळ्यात पडून रडली. आणि कधी पण आमचं क कधी पण भांडणं झालेले ना, कधी पण तसंच झालेले. जेव्हा ब्रेकअप होताना रागाने आणि पॅचअप होताना एकदम इमोशनल होऊन गळ्यात पडून हे दोघींचं चालत असतं. तर मागच्या वेळेस एका ताईंनी कमेंट केली ती, हे तुम्ही आता भांडताय पण नंतर जेव्हा एकत्र याल तेव्हा तुम्ही गळ्यात पडून रडाल एकमेकींच्या. आणि हे बरोबर आहे, जेव्हा पण आम्ही भांडतो तेव्हा पण गळ्यात पडूनच रडलेले. ती तिकडूनच माझ्याकडे आली आणि मला वाट मला माहीतच होतं हे असं असं होणार, आणि माझं पण तसंच होतं.
आली आणि गळ्यात प पडून रडायला लागली की असं झालं तसं झालं, मला असं वाटलं होतं तसं वाटलं. मग मी मी जे होतं ते मी तिला सांगितलं, अरे तुला वाटत होतं तू मला सांगायचं ना असं तसं. मग मला पण रडायला आलं. दोघींचं असं पॅचअप झालं आमच्या दोघींचं. त्यानंतर पूर्ण पूर्ण वेळ ते बोलण्यातच गेला. स्वयंपाक झाला होता पण जेवेपर्यंत निघेपर्यंत भांडे वगैरे सगळे घासेपर्यंत ह्याच आमचा विषय चा विषय चालला होता की हे असं झालं ते तसं झालं आणि ते तसं मला नव्हतं करायला पाहिजे. मग ती मला सॉरी बोलली, मी पण तिला सॉरी बोलले आणि सगळं असं झालं. तर त्यानंतर ती म्हटली पण की ताई तुम्ही मला लई समजून घेतलेलं आहे. तर होतं जेव्हा आपण म्हणजे समजून हे घेणं नात्यामध्ये असतं, जर ते नातं समजुती समजुतीवर नसेल तर ते नातं कुठलं, आणि आत्तापर्यंत ते टिकलंसुद्धा नसतं एवढ्या वर्ष. राग येतो थोड्या थोड्या वेळापुरता, नंतर जातो, हे असतंच. आणि ह्या आधीपासून आमच्या नात्यामध्ये चालूच आलेलं आहे. तर मला आता जास्त काही बोलता येणार नाही. <clears throat> आत्ताच गोळ्या वगैरे खाल्ल्या त्याच्यामुळे हे पण ओरडतात की तू आराम कर, अगोदर तब्येतीला महत्त्व दे आणि नंतर हे कर. तर म्हटलं आधी थोडासा व्हिडिओ काढते, नंतर मग आराम करते दिवसभर. तर चला, आज केलेली आहे पनीरची भाजी आणि मस्तपैकी पनीरची भाजी केली या जेवायला. तर तुम्ही म्हणाल आता काय सारखं तिच्यावरच व्हिडिओ काढते, नाही, हा शेवटचा व्हिडिओ होता, कारण तुम्हाला ती आल्यानंतर काय करेल किंवा कसं आमचं बोलणं झालं हे तुम्हाला सांगायचं होतं, त्याच्यामुळं म्हटलं तो शेअर करावा, बाकी काय नाही. तर चला, आमचं झालेलं आहे पॅचअप. आता कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा मला कमेंट करून. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching, bye bye. <coughs>